तर आता जे आपण सोयाबीनला सुरुवातीला जेव्हा तुम्ही टोकन केली म्हणता येईल, तर याचं सुरुवात कशी बा, म्हणजे यावर आपला हरभरा पीक होतं, बेड तसेच होते, पाणी आला, यावर पण पराठीसारखंच का कसं मग?
बिलकुल बिलकुल. कपाशी टोकन केली, याच्यावर सगळं तण आलं, पाणी आला. इथे 1 जुलैला मशीन लावली.
हा, पण यावर्षी पाणी मागं पुढं मागं पुढं होता.
हो, तर आमचं मागं पुढे झालं. आमच्या गावाला पहिले 15 जूनलाच पाणी आला. अर्ध्या लोकांच्या आमच्या गावातले लावण्या झाल्या होत्या. मी सगळे
होऊन जाईल फुली बाद. पण या सोयाबीन मध्ये
याच्यात एकही फुली बाद जात नाही, तुम्ही चेक करू शकता.
नाही, आता असं नाही, आपण जेव्हा मशीनने टोकन करू तसं नाही का, म्हणजे एखादी उगवलं नाही सुरुवातीला असं काय का, पण नाही, पण यावर्षी प्लॉट जमला का असं म्हणायचं आहे मला.
हो, असं होतच नाही टोकन यंत्रामध्ये. हे अजून बिलकुल बिलकुल, तुम्ही पहा ना डोळ्याने.
प्लॉट नाही जमला म्हणजे एका सीजन जमला का असं?
बिलकुल बिलकुल, आपल्या दुनन लागतच नाही, दुनन शब्द नाहीच आहे SRT मध्ये.
नाही, आता जसं आपण म्हणता येईल का सोयाबीनचा पाणी नाही का काही दिवस आला आता टोकन.
दुबार पेरणी होतच नाही. हा बेड कसा करते, एकदा बेडनं पाणी धरून ठेवलं की मग तुम्ही खुलेआम टोकू शकता, त्याच्यात काही जात नाही पाणी, एकही तुमची झाड जात नाही.
मी अजून हा प्रश्न विचारीन का, जर समजा आपल्या टोकन मशीन, तुमच्याकडे टोकन मशीन किती आहे? 3. म्हणजे एका दिवशी तुम्ही 3 लावा, तर म्हणजे 5-6 एकर जागा तुमची, 5-6 एकर जागा एका दिवशी टोकन करणं होते.
तीन लावतो. बिलकुल बिलकुल.
आणि टोकन मशीन जे आहे, टोकन मशीनला पापडा सुद्धा जमिनीचा ओला नाही पाहिजे असं आहे का?
हो, तर वापसा लवकर येतो ना याच्यावर. 1 घंटा पाणी नाही थांबल्यावर वापसा येतो.
फक्त थोडा वेळ आपल्याला थांबा लागते.
थोडा ओल राहिलं तर थोडा त्रास होते, बाकी काहीच नाही. आणि थोडं बारीक बस 1-2 दिवस मागं पुढं करू शकतो आपण, काही मोठा असा प्रॉब्लेम नाही त्यांना.
1-2 दिवस मागं मागं पुढं.
आणि काही आपण 15 जुलैपर्यंत सोयाबीन पेरू शकतो, मग घाई करायची काय?
तर मग आता जे तण आहे, आता तुम्ही असं म्हणाल का तर सुरुवातीला मग तणनाशक केव्हा वापरली तर?
सोयाबीन टोकणीच्या मागे समोर टोकन करणार, टोकन करते, मागून फवारा.
म्हणजे टोकणीच्या मागे वापरलं. मागून फवारा. म्हणजे असं म्हणता येईल का सोयाबीन राव कपाशी राव, ज्या दिवशी टोकन लावा त्याच्या वाटी मागं तणनाशक मारा.
कोणतंही पीक घ्या, त्याच्या पाठीमागे तणनाशक ठेवा.
म्हणजे असं नका का पहिलेच तणनाशक मारा आणि
बिलकुल. आपले जे गैरसमज होते का मागून तणनाशक मारलं तर बी उगवणार नाही की हे नाही, हे सगळे आपले गैरसमज आहे.
मग यावर कोणतं तणनाशक घेतलं सोयाबीनसाठी तुम्ही?
सोयाबीनसाठी याच्यावर आपण सुमीमॅक्स 10 मिली आणि 60 मिली ग्लायफोसेट.
म्हणजे सुमीमॅक्सनं पण काही परिणाम पडत नाही.
नाही ना, ते उगवणपूर्वच काम करते ना ते. आणि ते असं तणनाशक उगवणपूर्व तर करतेच, पण हिरवं पान दिसेल त्याला पहिले मारत.
आणि बहुतेक 30 ते 40 दिवस कचरा सुद्धा येत नाही, कारण की आमच्या गावात खूप जणांना यूज केलं तर खूप छान रिझल्ट आहे सुमीमॅक्सचे.
बिलकुल बिलकुल बिलकुल. हो, छान रिझल्ट आहे. बिलकुल.
तर आता याचा मग याला खात तर तुम्ही दिलेच नसेलच, खाताचा अजिबातच विषय नाही.
नाही नाही, खाताचा विषय नाही, खाताचा विषय नाही, तुरीला पण नाही, काही आवश्यकता वाटत नाही.
तुरीला पण खात नाही दिलं, देणार पण तर नाहीच आता झालं. तर याच्यावर वरची काही किडीची फवारणी झाली का नाही?
वरची फवारणी, हां, आपण खोडकिडीसाठी सोयाबीननं जेव्हा तिसरं पान काढलं,
म्हणजे लहान असताना समजा 15 दिवसापर्यंत.
सोयाबीनचं 15 दिवस नाही, 10 ते 12 दिवसाच्या आत 13व्या दिवशी झाला माझा फवारा तो, त्याच्यावर आपण लॅम्बडा मारला, लॅम्बडा हॅलो 3, तो एक फवारणी बिलकुल छोट्या नोजलनं सरळ मारून घेतली, म्हणजे तो खोडकिडीचा विषय आपला तिथंच खतम झाला होता.
लॅम्बडा. खोड किडीसाठी.
त्याच्यानंतर आपण एक फुलोऱ्यासाठी मारलं, एक अळीनाशक मारलं फुलोऱ्याच्या अवस्थेत, दुसरी फवारणी.
म्हणजे दुसरी फवारणी.
आणि तिसरी फवारणी आता 8 दिवसा अगोदर जेव्हा शेंग आपली 60-70% झाली होती तेव्हा 0-0-50 अधिक एक अळीचं आणि एक बुरशीनाशक असे 3 फवारणी केल्या, विषय मोकळा.
या म्हणजे सोयाबीनला 3 फवारणी झाल्या.
हां, आणि ते आपण सायकलच्या यंत्रावर केल्या, एका दिवशी 10 एकर होते.
फवारणीचं सुद्धा तुम्ही एक यंत्र घेतलं आहे, त्याबद्दल ते जे आता जुगाड आहे आता ते आपल्याला पाहायला नाही मिळणार, पण तर ते फायदेशीर आहे का शेतकऱ्यासाठी?
हो हो. आहे आहे बंड आहे आपले. बिलकुल बिलकुल बिलकुल. नवीन घेतो म्हणलं तर 13,000चा आहे, 13,000त होते. आणि 2 माणसं जरी असेल तर तुम्ही एका दिवशी 10 एकर मारता. एक माणूस पाणी, औषधाचं पाणी त्याच्याकडे पोहोचतपर्यंत तो चालता चालतच राहतो.
म्हणजे जे आपण आता टोबणीच्या मागे किंवा पेरणीच्या मागे जेव्हा आपल्याला एक जर रोजदार राहिला तरी पण तो 10 एकर मारू शकते आरामात.
तणनाशक मारायचं आहे. बिलकुल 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 बिलकुल.
आणि ते जर आपलं वॉल राहिलं ते काही पेंट बेंट.
काही फरक पडत नाही, पेंट पकडत नाही, काही नाही. सध्या आता हे आणि यासाठी एक फायदा नाही, याच्यामध्ये जसं पारंपरिकमध्ये गार्डन पडते, आपण फसतो. आता इथं आपलं ओला आहे पाण्याचा, चालू शकता जोडा घालून ते भाऊच्या, हां हां, इथं गार्डन पडत नाही का, ही जागा आपली कडक राहते, नरम आपली ही जागा राहते.
हो हो. मग आताच पाणी आला इथून, काही वेळाआधी पाणी येऊन गेला. म्हणजे ते यंत्र सुद्धा एक फायदेशीर यंत्र आहे असं म्हणता येईल SRT शेतकऱ्यासाठी,
बिलकुल बिलकुल. शेतकऱ्याचा श्रम कसा कमी होते.
कारण की आपल्याला SRT मध्ये फवारे तणनाशकाचे सुरुवातीला जे आहे त्याच्यासाठी एक चांगलं म्हणता येईल का, 2 माणसाचं किंवा 3 माणसाचं काम एकटं करू शकते ना, जास्त काम करू शकते बा याचं
हां, बेस्ट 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 पर्याय करू शकते. कमी वेळात जास्त काम, पैशाची बचत, औषधाची बचत, पाण्याची बचत.
बचत.
त्यांना पाणी पण कमी लागते आणि औषध पण कमी लागते. दिवस घेत नाही. 2 तुरीतला कोणता फायदा होते आपल्याला?
ते यंत्र दाख.
4 महिन्यात निघणारी पुरती आहे की आपल्याला हे 7 महिने देणारं पीक, हे अनुभव घेण्यासाठी मी यंदा टाकलं. म्हणजे कोणाला विचारलं तर कोणाचे अनुभव वेगळे राहते, मग आपला अनुभव आपल्याच पाशी असा म्हणून दोनही तुरी लावणार यावर्षी मी. ही लावली तिला पण लावणार, पुढच्या वर्षी ठरवणार कोणती लावायची मग.
म्हणजे यावर्षी म्हणजे तुरी आता बाकीचे जे म्हणतात कापूस सोयाबीन यावर्षी नाही म्हणजे तूर जे आहे ते SRT साठी जास्त डोकेदुखीवालं पीक नाही का?
नाही, इथं SRT साठी कोणतंच पीक डोकेदुखीचं नाही.
म्हणजे सोयाबीन
सोयाबीन नाही, चना नाही, तुरी नाही, कापूस नाही, आणि माणसाबी प्रत्येक पीक असाव. कोणी ना कोणी विघ्नात धावून येते म्हणजे त्याच्यासारखं होते ते. मग
नाही, पण तुरी एक तूर एक पीक असं म्हणता येईल का याच्यामध्ये तणनाशक मारता येते बिंदास.
अरे प्रत्येकच पिकात तणनाशक मारता येते. तणनाशकाचा आपली SRT तणनाशकाच्याच बरोबर ब्रह्मास्त्र आहे तणनाशक आपले.
आता जसं मध्ये तुम्ही आता सोयाबीन टाकलं तर जसं आता सोयाबीन मारू शकते ना ग्लायफोसेट ना, पण तुरीच्या तुम्ही बिंदास मारू शकता हे मी म्हणता हो.
हो हो
तर मग हेच तूर हे पीक थोडं SRT साठी अतिउत्तम म्हणता येईल का, सोयाबीनपेक्षा तरी उत्तम बा सोयाबीन चण्यापेक्षा.
हो काय, हो काही हरकत नाही म्हणून तुम्ही म्हणू शकता, पण मी प्रत्येक पीक सारखंच म्हणे, मला काहीच प्रॉब्लेम नाही कोणाच तणनाशकाचा आणि कोणत्याच पिकाचा.
आता मग या मधामध्ये तुम्ही सोयाबीनची टोकन केली हे ह्या म्हणजे दोन याच्या मधामध्ये इथं जर तुम्ही तुरी अजून इथं पण एक तास नव्हतं बघू शकत का सोयाबीनचं, म्हणजे तुम्ही असं बघू शकता पहा आता अंतर किती मोठं आहे बा, असं अजून थोडं पॅक झालं असतं, काप जास्त निघाला असता सोयाबीनचा.
मी याच्यात ग्लायफोसेट मारलं आता या सोयाबीनमध्ये नाही इथं. हा, तर तो झाला माणसाचा लोभ. तासं वाढले असते, क्वांटिटी वाढली असती, पण क्वालिटी नसती भेटली. आता हे 2च तासात जरी आहे, पण हिचे शेंगा बा,
हो, मग ते तर बरोबर आहे, पण असं
हा, याचं वजन आपल्याला इथं देते. इथं जरी एक तास दिलं असतं तर याच्या ब्रँचेस निघायला प्रॉब्लेम झाला असता, तुरीला प्रॉब्लेम झाला असता.
म्हणजे तुरीला प्रॉब्लेम झाला असा.
आपल्याला दोन्ही उत्पन्न सेम प्रमाणात घ्यायचे.
म्हणजे तुरीचा एक म्हणजे लॉस झालाच असता सोयाबीन घेतला असता तर.
बिलकुल बिलकुल तुरीचा लॉस झाला असता. आणि फक्त माणसाला समाधान वाटलं असतं की माझं शेत भरलेलं आहे, पण याच्यातून जे मिरणा सूर्यप्रकाश आणि हवा आहे.
आता हो आपण चालू शकतो असं वाटतं का खूप जागा उरली आहे बा या मधामध्ये नाही का, अजून एक तास बसू शकत होता बा.
हा, तुम्ही इथून एक महिन्याने या, मग हे तुम्ही डिस्टन्स पाहायचा. आता हे सुरुवात आहे,
म्हणजे तूर तर अजून वाढणारच.
वाढणार वाढणार.
अरे सोयाबीन कोणतं बुस्टरच हे पण
हे बूस्टर होतो तू.
आपलं होतो तू. सोयाबीनची पण चांगली एक वाढ झाली आहे.
हो,
मागच्या वर्षी सोयाबीनचा तुम्ही ॲव्हरेज किती म्हटलं होतं, घेतला होता आपण, काढला होता व्हिडिओ तर, पण 15चा ॲव्हरेज म्हणजे पूर्ण प्लॉटमध्ये कोणत्या तो त्या प्लॉटमध्ये फक्त तूर नव्हती.
गेल्या वर्षी 15 पूर्ण त्या प्लॉटमध्ये.
आता यावर्षी तूर आहे तर थोडा ॲव्हरेज कमी बसल, ते सुद्धा आपण कव्हर दररोज करू यावर्षी.
हो बिलकुल, अर्धे तास कमी झाले ना. हो हो,
तर सोयाबीन काय वाटते तुम्हाला यावर्षी? सोयाबीन बरोबर आहे सर?
सोयाबीन तर आता बघू शकता तुम्ही, शेंगा दाट भरपूर, सगळं काही सिंगल झाड बिलकुल सेम सेम काय.
शेंगा गिंगा दाट मागच्या वर्षीच्या परिस्थितीत या पण वर्षी तेच परिस्थिती काही.
आणि दुसरा गोष्ट, चारकोल रॉट, येलो मोजॅक, असं कुठं काही पांढरी माशी. आता ह्या अंतराचा एक फायदा झाला का अशामध्ये पांढरी माशीचं प्रमाण कमी राहील. दाटुडा झाला.
अंतरामध्ये पांढऱ्या म्हशीचं प्रमाण कमी राहते यावर, म्हणजे काही
हो बिलकुल बिलकुल. जागा कुठे दिली लपाला, खेळतं वातावरण आहे इथे, मोकळं, कमीच राहते.
म्हणून पांढरी म्हशी कमी राहते. म्हणजे आपण जसं दाट लागवड करतो, अति दाट, ते
हां, अति दाट अति घन लागवड हे आपल्यासाठी योग्य नाही.
छात्या एवढं सोयाबीन <laughs>
छात्यावर लागते हे टोंगळ्यावरच पीक आहे, कारण आपल्याला क्वालिटी पाहिजे पिकात,
क्वांटिटी नाही पाहिजे.
क्वांटिटी नाही पाहिजे.
अति दाट लावणे, काप निघणे, ढग लावणे ते नाही.
अति दाट लावा, मोठा ढीग लावायचा आणि उत्पन्न एवढं निघत, मग एवढंच ढीग नाही एवढंच उत्पन्न ठीक आहे. याच्यामध्ये खुश राहाय.
आता याच्यामध्ये आता मागच्या वर्षीच्या तुमच्या अनुभवानुसार तुम्ही 10-14चा ॲव्हरेज घेतला आणि यावर्षी पण आता तुम्हाला माझ्या सोयाबीनची परिस्थिती गंभीर आहे यावर्षी, लय गंभीर आहे.
हो बिलकुल बिलकुल बिलकुल.
तरी पण तुम्ही हमखास म्हणू शकता का का यावर्षी सुद्धा मी मागच्या वर्षीपेक्षा म्हणजे तेवढंच तरी उत्पन्न घेईन बा?
तेवढं जरी ना होणार समजा असं धरून आजच्या कंडिशनला ते गेल्या वर्षीची कंडिशन हे आमची सेम आहे, पण 10च्या आत होत नाही हे तर वरच आहे, कारण तेवढा माल आपल्यापाशी भरले.
आहे.
आणि दुसरी गोष्ट, आपल्या शेंगा भरलेल्या आहे.
शेंगा भरलेली आहे, अर्ध्या जास्त तरी भरले आहे.
आणि तीन हां, आणि वातावरण आणि अजून काही वाटते का रोगाचं काही?
नाही सध्या तर काही रोग आला नाही कोणता अजून
हां, आणि इथून 15 दिवस टाईम आहे आपल्याला आता. पण निसर्ग आहे ते काय होते माहीत नाही, पण अच्छी क्वालिटी हे बेस्ट आहे.
15-20 दिवसात. सोयाबीनची सोयाबीन सुद्धा होऊन जाईल.
बिलकुल बिलकुल बेस्ट. सोयाबीन सुद्धा, तुरी सुद्धा, कपाशी पण पाहिली तुम्ही.
आता मागच्या वर्षी इथे या जागेवर कुठं आपलं काय हरभरा चना होता वाटते, म्हणजे सोयाबीन माड.
चना होता, चना हां, आणि चना
आता असं म्हणता येईल मग सोयाबीनच्या बेडवर इथं सोयाबीन आलं यावर्षी, इथं फेरपालट नाही झाला,
बिलकुल. आपण एक पहिलेच वर्ष आहे, काही प्रॉब्लेम नाही आला आपल्याला.
म्हणजे 2-3 वर्ष
चालू 2 वर्ष कंटिन्यू होऊ शकते, काही फरक पडत नाही.
काही फरक नाही पडणार.
पण पुढल्या वर्षी काय होईल, इथं तुरी येईल, इथं सोयाबीन येईल,
हा म्हणजे आपला तुरीच्या जागेवर सोयाबीन घ्या तुम्ही.
सोयाबीन किंवा इथं पूर्ण कपाशी येईल,
हो इथं कपाशी घ्या, तर तिकडं कपाशीचं
तिकडं सोयाबीन झालं. मी असं मी पीक फेरपालट महत्वाची, मी एकही वर्षी असं करतो, डबल चालू देतो.
मी का म्हणतो सर, यावर्षी चारकोल रॉट म्हणजे अति प्रमाणात आला. चार मागच्या वर्षी करपा आला, मागच्या वर्षी करपा पण आपल्या सोयाबीनमध्ये नव्हता.
बरोबर.
पण यावर्षी चारकोल रॉट किंवा यावर्षी सोयाबीनचे प्लॉट जायचं सर्वात मेन कारण का वाटतं तुम्हाला?
मेन कारण म्हणजे तो आहे चारकोल रॉट म्हणजे मूळकूच,
मूळ कूज हो तेच.
जमिनीतली बुरशी.
जमिनीतली बुरशी, तेच बुरशी. आता ह्याच्यामध्ये तर आपण बुरशीचं प्रमाण वाढायला पाहिजे आपल्या SRT मध्ये.
तर SRT मध्ये कोणाच्याच SRT मध्ये अजून चारकोल रॉट आला असं आढळलं नाही. हा पारंपरिक शेतीमध्ये जास्त आला. त्याच्यामध्ये सगळ्यात एक तर बियाणाचा प्रॉब्लेम, म्हणजे जुने जुने बियाणं वापरणे, जे रोगाला प्रतिकार नाही ते, दुसरी जमिनीतली बुरशी. तर आता आपल्या याच्या SRT मध्ये जरी आपण वाई करत नाही, पण इथं मित्र बुरशीचं प्रमाण वाढलेलं आहे.
ते म्हणजे मित्र बुरशी.
मित्र बुरशी म्हणजे जसं आपण ट्रायकोडर्मा सोडतो की नाही, ट्रायकोडर्मा मित्र बुरशीच आहे, ती ऑलरेडी आपल्यापाशी आतमध्ये आहे, त्याच्यामुळे आपल्या शेतीवर त्याचा अटॅक होत नाही.
आहे. म्हणजे जे आपली शत्रू बुरशी आहे त्याला नायनाट करते,
हां, तिचा ते नाही नट करते. आणि आपल्या साध्या याच्यावर करायचं आपण त्या ट्रायकोडर्माचा प्रत्येक शेतकऱ्याने वापर करायला पाहिजे, पण शेतकरी करत नाही.
करत नाही सुरुवातीलाच.
केव्हा करायला पाहिजे? सुरुवातीला. आता कसं होते, आता रोग आल्यावर वरतून काहीच होत नाही त्याला, हे फक्त कृषी केंद्रावाल्याच फायदा होतो, वरतून त्याचेच औषधं खपते, आपल्याला काहीच होत नाही.
मग शेतकरी आता वरतून फवारणी घेत आहे, वरतून काही होत नाही, वरतून फवारणी घ्यायचं. तर म्हणता येईल का ह्या वर्षी चारकोल रॉट म्हणजे
आमच्याच गावात चारकोल रॉटनं बऱ्याच जणांचे प्लॉट आमच्या गावातले गेलेले.
गेले.
हो, मला शेतीत उत्पन्न नव्हती यावर्षी, पण माझा ट्रॅक्टरचा धंदा आहे हडंब्याचा, तो होत नाही, कारण सोयाबीनच्या हे एक महत्त्वाचं आहे.
म्हणजे सोयाबीनचे आहे.
नाही तर मला दोन्हीकडले होईल, माझं होईल ते होईल, कारण शेतकऱ्याला तिथे एक नुकसान आहे. तर शेतकऱ्याला एवढंच
अजून जसा एक करपा रोग आहे, तो पण यावर्षी आता
असं आहे. सोयाबीन कसं झालं, आपण पहिलेपासून बरेच वर्ष झाले सोयाबीनवर सोयाबीन, सोयाबीनवर सोयाबीन, सगळंच एकच एक चालू असल्यामुळे हे दिवसेंदिवस हे रोग वाढणारच.
वाढत आहे सोयाबीन.
याच्यासाठी आपल्याला
म्हणजे जसं कपाशीमध्ये बोंडअळी आलती सुरुवातीले, तसं म्हणजे कपाशीवर कपाशी, कपाशीवर कपाशी याच्याकरता बोंडअळी आलती, तसंच आता
हां कापाय, हां हां पीक फेरपालटही महत्त्वाचं आहे आणि ते आपल्या SRT मध्ये होती, त्याच्यामुळे आपल्याला चारकोल रॉट वगैरे
होते. आणि तसंच अजून जमीन आपली पैलवान म्हणजे असं म्हणता येईल का बलवान, म्हणून तेवढं काही दिसून येत नाही.
जमीन मजबूत, हां बलवान करतो ना आपण. बिलकुल
तेच आता आपण म्हणता येईल ना यावर्षी चारकोल रॉट म्हणजे सोयाबीनवर पूर्ण प्लॉट उद्ध्वस्त झाले आहे.
झाले झाले झाले.
ज्यांनी जे जुने बियाणं म्हणजे जुने बियाणे वाढले, जुने बियाणे वापरले त्याचे तर आताच नष्ट झाले पूर्ण.
बऱ्याच शेतकऱ्यांनी बैल सोडलेले आहे. हां नष्ट झाले, नष्ट झाले.
नाही नाही, चालासाठी
हे चालासाठी हेच काय ना, आता ही जागा कशी येऊन आहे, हिरवी हिरवी येऊन आहे, मान्य आहे का नाही?
हो शेवाळ.
कसं झालं असतं तुझं आपल्या जमिनीवर पीक असतं इथं, हे आता याची कंडिशन काय असते?
हो आता हे असं याला लोट म्हणतो आपण, जिथं हिरवं शेवाळ येते त्याला लोटस म्हणतो ना.
हां बस म्हणतो का नाही, तिथं काही मालाची क्वालिटी वेगळी इकडे वेगळी वाटते का?
हो नाही सेम आहे.
सेम आहे.
आता हे आपला माडा प्लॉट, इथं पुढे जाऊन इथं काय घेणार तुम्ही?
हा माडा. आता इथं आपण सोयाबीन आपल्या सॉरी चना आणि तुरी.
इथं तुम्ही चना तूर घेणार आहे, हिवाळी तूर.
हां, आता आपल्या ह्या धुरा आहे, इकडून इकडे आपल्या तुरी राहील, इकडून इकडे आपलं डॉलर चना राहील.
डॉलर चना आहे.
हां नाही तिकडे आहे डॉलर साधा चना 3 एकर.
साधा चना ह्या वर्षी कमी आहे मागच्या वर्षीच्या का. साधा चना 3 एकर.
हां
आता इकडे तुम्ही हिवाळी तूर घेणार आहे ना याच्यावर. हे माडं सोयाबीन, माडा सोयाबीनची चांगली क्वालिटी आहे. माडा सोयाबीन पण हे बुस्टर.
गोष्ट ते एकच, क्वालिटी एकच.
नाही नाही, हे आपलं सोयाबीन तेच बुस्टर ना.
हो तेच. हो हो.
मागच्या वर्षी इथं आपला का होता, चना होता वाटते आहे ना?
कपाशी ज्वारीतली.
ते ज्वारीतलं कपाशी होती.
मग विसरले का?
हा हा हा, मागच्या वर्षी इथं कपाशी होती, बरोबर आहे.
हां
त्याच्या आधी ज्वारी होती, लावली होती आपण.
हां, सगळेच पिकं आपल्यापाशी होत, म्हणजे अवशेष सगळ्याचे शिल्लक आहे.
अजून एक खोड आहे इथं, ज्वारीचं पण खोड आहे, कपाशीचं पण आहे. आणि इथं आपण तेच ना कपाशीचे पेंडे पेंडे पाडून ठेवले होते.
हा, ज्वारीची बायोमास सगळ्या बाजूलाच लागलेला आहे ना.
आता तर पूर्ण ज्वारीचे तेच आता दिसतच नाही अजिबात. ज्वारी तर पूर्ण म्हणजे असं
ठेवा.
नाही, ते पण ते तर झालं पण असे जे आपण पेंड्या पाडल्या होत्या तो कडबा पार जिरून गेला पूर्ण जमीन, तसं म्हणता येईल.
हा, त्यास खतम. हे बाजूला लागलेलं आहे ना.
तेच तुम्ही पुढच्या वर्षी काही करून रिपोर्ट आणा तुम्ही जमीनचा, नाही का?
बिलकुल बिलकुल.
जर रिपोर्ट आपण बोललं सर,
रिपोर्टला बोलायची आपल्याला गरजच नाही, आज आपली शेती बोलत आहे.
रिपोर्ट न बोलायचं का गरज आहे?
मी तुम्हाला सांगतो, आता मी रिपोर्ट दिला, आमच्या एका माणसाचे रिपोर्ट होते, 3 ठिकाणी 3 वेगळे वेगळे रिझल्ट आले. कोणता खरा समजायचा?
हो हो,
मग जो डोळ्याने दिसते तो बा, मी तुम्हाला चॅलेंज करतो ना, मे महिन्यात याचं ना तुम्ही जमीन उपटून वास घ्यायची, आणि ते मे महिन्यात बिगर चपलन चालायचं.
घ्यायचं. आणि मेन म्हणजे अजून दुसरा खर्च, जर तुम्हाला रासायनिक खतच लागून नाही राहिलं, गांडूळ बनत आहे, तर अजून दुसरा कोणता रिपोर्ट देणार आहोत आपण?
हा हा, अजून कोण
गांडूळ नाही दिसले सर आपल्या, असं म्हणजे दिसले म्हणजे दाखवले ना तुम्ही, दाखवा बरं.
गांडूळ उगता लागते.
उगता लागते आहे ना?
हा, ओलाच्या वरती येते ते, जर एकदम खोल केलं तर दिसते आपल्याला ते. ते खोल जा लागते आपल्याला त्याच्यासाठी.
दिसला पाहिजे तरी आता.
दिसून खोलल्यासारखं दिसते, भरपूर दिसते लागून, म्हणजे चालू पाण्यात दिसते. नाही टोपता गिपता नाही, बिलकुल अशी इळ ती. कडक ऊन झाली ना 2 दिवसाची. बघ जमीन कशी ऊन आहे, निस्त्याच मुळे आहे.
जमीन भुसभुशीत होणार.
हे बघ, निस्त्यामुळे भेटणार तिथं.
पण गांडूळ बनत आहे असं म्हणता येईल.
भरपूर भरपूर आहे, गांडूळ गिंडूळ भरपूर आहे.
ठीक आहे, जाऊ दे आता. गांडूळ नाही दिसत मला ह्या व्हिडिओ दिसलं पाहिजे, पण ठीक आहे ना, हाय तर हाय. हो, कोणता होय आपला मोरे साहेब, त्याच्या ह्याच्यात गांडूळच गांडूळ हो का, एक व्हिडिओ पाहिला त्याचा.
हो हो, नाही त्या टायमात आपलाही निघाला असता, मागे मी तरी फोन केला असता
त्यांना कपाशी आपलं सोयाबीनच्या ह्याच्यात नाही, आपलं मक्याच्या ह्याच्यात नाही, अजून हो ते गहूच्या ह्याच्यात व्हिडिओ टाकला होता का इथे, म्हणजे फुलला पोट गांडूळ.
मक्याच्या. हा, आता हे कसं, जो इथे राबते का नाही त्याला दिसते, खरं सांगतो मी काही राबत नाही.
हो हे <laughs>
माराय ते तुले काम सांगणे, दुसऱ्या दिवशी विचारणे.
हिंडणे फिरणे आपलं SRT ना तुम्हाला फुरसत लय भेटली, म्हणजे हिंडा फिरायला.
हे ना, भरपूर भरपूर
या वर्षी तर बहुतेक तुमचं पूर्ण मार्गदर्शन हिच्या तिच्यामध्येच वेळ गेला, इकडं तिकडं.
कंटिन्यू फोन कंटिन्यू राहते. फोनचं सगळ्यात मोठं, आता आपला व्हिडिओ चालू आहे, मी एरोप्लेन मोडवर ठेवला, नाही तर बोलू नसतं त्याला.
<laughs> नाही ना, आपलं जसं दौरे पण खूप झाले ना यावर्षी.
हो हो हो.
सोयाबीन आता जसं सोयाबीन आपलं एक शेत आहे, त्याच्यामध्ये अजून एक प्रश्न होता वेल, याच्यासाठी तुम्ही सांगून द्या. आता जसा हा वेल ठीक आहे, पण एक तो फोपस वेल येते पहा, तो मरत नाही तणनाशकानं, तो झाकून टाकते, मग ते त्याला उपटून फेका लागलं.
हो, सुरुवातीला आणि ते पूर्ण झाकून टाकते ना तो, त्याला उपडून फेकायचा. त्याला तणनाशकां पर्यायच नाही, कोणत्याच तणनाशकां तो मरत नाही, त्याला उपडून टाकून द्यायचा.
हो तेच, त्याला उपटून फेकणंच आहे, कारण की तो जो आहे वेल एवढा तो वायर सारखा बनते शेवट का हार्वेस्टरनं सुद्धा तुमचं सोयाबीन काढता नाही.
हो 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 हो. तर त्याला सुरुवातीला लहानपणीच त्याला ओळखून बाजूला काढायचं. माझ्या याच्यात होते ते, मी ते उपडून टाकलेले.
मग तेच मग
आता हा आहे ना, हा यानं काही फरक पडत नाही.
हा नाही हा.
हे
तर सर आता आपण मागच्या 2-3 वर्षापासून आपलं तुमच्या शेतीला कव्हर करतो SRT पद्धती, पण यावर्षी आपण एक पण वर्ष आता तुम्ही सांगता 14 क्विंटल 15 क्विंटल झाला, त्याचा व्हिडिओ पण आहे, पण आपण असं एक पण वेळा नाही का म्हणजे पद्धतशीरपणे सुरुवातीला जसं केलं नाही, आता आपण या सिच्युएशनमध्ये झाले आहे आपले व्हिडिओ, हरभऱ्याचे पण झालेले आहे, ते आपण हरभरा सुद्धा कव्हर केला आहे.
बिलकुल बिलकुल. हो. हं. हां. हो हो हो.
पण आता असं म्हणता येईल का यावर्षी खूप साऱ्या शेतकऱ्याच्या म्हणजे कमेंटमध्ये प्रतिक्रिया येतात की उत्पन्न किती झालं, शेवट शेवट काय उत्पन्नावरच आहे.
हं. हं. हो हो.
तर मी तरी यावर्षी एक प्रयत्न जरूरच ठेवीन का आपण उत्पन्न सुद्धा म्हणजे इथून आता इथून एका महिन्याने सिच्युएशन का राहील बा सोयाबीनची, तसंच व्हिडिओ कंटिन्यू म्हणजे जे आपली शेतकऱ्याला पूर्ण माहिती आहे पूर्ण गेली पाहिजे सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत.
हं. हं. हो, व्हिडिओ कंटिन्यू ठेवा तुम्ही. बिलकुल. गेली पाहिजे, गेली पाहिजे, गेली पाहिजे. हं.
आपण पूर्ण पुढे आपण पिकाच्या अवस्थेनुसार पेरणीपासून तर काढणेपर्यंत पूर्ण माहिती म्हणजे टप्प्याटप्प्याने अपडेट करून आपल्या चॅनलवर जरूरच देऊ.
हं. हं. बिलकुल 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 बिलकुल.
म्हणजे शेतकऱ्याचे जे काही प्रश्न आहे आणि जे शंका दूर झाली पाहिजे का उत्पन्न पण होते बा सर्वच, आणि सुरुवातीला कशी सिच्युएशन राहते बा टोकतानी टोकन करताना कशी राहते बा, हे सुद्धा आपण दाखवले पाहिजे, तेव्हा म्हणजे ते पूर्ण क्लिअर होऊन जाईल त्याचं.
त्याच्या शंकाचं निराकरण झालं पाहिजे. बरोबर बरोबर. हो हो. हो हां हां. बिलकुल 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 बिलकुल.
आता पुढे तुम्ही जसं म्हणता की इथे हिवाळी तूर घेणार, हरभरा घेणार, तर
हो बिलकुल. मी त्यावेळेस फोन करतो, त्यावेळेस यायचं.
म्हणजे पूर्ण सुरुवातीपासून जसं हरभऱ्याचंच आपण पूर्ण कव्हर करू.
बिलकुल. हो, नियोजन मिळून जाईल. हं. मग त्या दिवशी राहिलं तर तुम्हाला टोकनही दिसते, तणही दिसते, त्याच्या पाठीमागचं फवारणी दिसते.
ते म्हणजे जे प्रश्न आहे सुरुवातीपासून जे डायरेक्ट त्यांना दिसन का टोकन कोणत्या सिच्युएशनमध्ये होत आहे बा, चना 10व्या दिवसाचा होते, 15व्या दिवसाचा होते, म्हणजे कसा दिसते बा, पहिली तणनाशकाची फवारणी कशी होते.
हं. हो. बिलकुल बिलकुल. हं. बिलकुल बिलकुल. हं.
तसं आता सोयाबीन आपण जेव्हा कापणीला येईन सोयाबीन इथून कापून जेव्हा काढू तेव्हा रिझल्ट जरूरच दाखवू आपण या वर्षीचा.
हं. हं. बिलकुल.
तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशीच SRT शेतीबद्दल नवनवीन माहिती आणि टप्प्यानुसार माहिती, आता आपण बोललो की प्रत्येक पीक आपण कव्हर करू, तर जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच तुम्हाला पूर्ण माहिती तुमच्या यूट्यूब चॅनलवर अपडेट येणार. धन्यवाद.